नमस्ते फ्रेंड्स, आज आपण सर्वात सोपे आणि पौष्टिक असे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष खोबऱ्याचे लाडू बनवतोय. तुम्हाला जर का अजिबातच काहीच बनवायला वेळ नसेल तर तुम्ही असे हे झटपट पौष्टिक लाडू रक्षाबंधनसाठी नक्कीच बनवू शकता. एकही थेंब तुपाचा किंवा साखरेचा वापर न करता आज आपण हे लाडू बनवतोय. हे लाडू जितके पौष्टिक आहेत ना तितकेच बनवायलाही खूप सोपे आहेत. ठरवलं तर फक्त पाच ते दहा मिनिटांमध्येच हे लाडू फटाफट बनवून तयार होतात. रक्षाबंधनसाठी आता बाहेरून मिठाई आणण्याची आवश्यकता नाही, तर असे हे पौष्टिक लाडू तुम्ही घरीच बनवू शकता. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. माझ्या सर्वच रेसिपीज तुम्ही आवडीने पाहत आहात, पण अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर पटकन सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहताही येतील. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. सुक्या खोबऱ्याचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या सुकं खोबरं असं बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये आपल्याला छान असं हे बारीक दळता येईल. असे बारीक तुकडे करण्याऐवजी किसून वापरलं तरीही चालेल. दोन वाट्या सुक्या खोबऱ्याच्या प्रमाणासाठी इथे आपण पाऊण वाटी मनुके वापरत आहोत. मनुके जर का खूप जास्त ड्राय असतील किंवा कोरडे असतील तर दोन वाट्या खोबऱ्यासाठी एक वाटी मनुके इथे वापरायचे आहेत. पण इथे माझे मनुके बऱ्यापैकी ओलसर आहेत, त्यामुळे इथे मी पाऊण वाटी घेतलेले आहेत. अर्धा चमचा आपल्याला छोटा वेलची पावडर घ्यायची आहे. काजू आणि इथे मी बदाम काही घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे काजू आणि बदामचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. सर्वात आधी इथे आपण खोबरं आता मिक्सरमध्ये बारीक दळून घेत आहोत. सुकं खोबरं खाण्याचे भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत. रक्तातील लोहाचं प्रमाण वाढवण्यापासून ते हाडांचं आरोग्य सुरक्षित राखण्यापर्यंत सुकं खोबरं महिलांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. म्हणूनच तर डिलिव्हरीनंतर खारीक खोबऱ्याचे लाडू खाल्ले जातात. या पद्धतीने खोबरं मिक्सरमध्ये दळून घेतल्यानंतर जर का काही जाड तुकडे वगैरे राहिले असतील तर ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असे दळून घ्यायचे. सणासुदीच्या दिवशी भरपूर अशी कामाची तारांबळच उडते, कारण साफसफाई करायची असते, घर नीटनेटकं आवरायचं असतं. अशा वेळेला तुम्ही असे हे लाडू अगोदरच हवाबंद डब्यामध्ये बनवून ठेवू शकता. एकदा हे लाडू बनवून ठेवल्यानंतर आठ ते पंधरा दिवस आरामशीर टिकतात. सर्वच खोबरं इथे मी मिक्सरमध्ये या पद्धतीने बारीक असं दळून घेतलेलं आहे. आता लगेचच हे जे मनुके घेतलेले आहेत आपण, तर ते मनुके मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि ड्रायफ्रूट्स मनुक्यांसोबतच आपल्याला बारीक असे फिरवून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स हे मनुक्यांसोबत खूप जास्त बारीक नाही झाले तरीही चालेल. परफेक्ट मस्तच असे हे आपले इथे मनुके सुद्धा छान असे दळले गेलेले आहेत मिक्सरमध्ये. आता या खोबऱ्यामध्ये लगेचच हे मनुके आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. पाव चमचा यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरमुळे लाडवांना खूप छान फ्लेवर येऊन जातो.
आता मनुके खाण्याचे आरोग्यदायी भरपूर असे फायदे आहेत. मनुके खाल्ल्यामुळे ॲसिडिटी नियंत्रणात राहते, दात व हिरड्यांचे आरोग्य अतिशय उत्तम राहते, त्याचबरोबर डोळ्यांच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे मनुके खाणं. तसेच कॅन्सर तज्ज्ञांच्या मते प्रत्येकाने दररोज पाच भिजवलेले मनुके तर खायलाच हवेत. मनुक्यांमध्ये भरपूर असे पोटॅशियम असल्यामुळे रक्तवाहिन्यांचा ताणही कमी होतो. भरपूर असे आरोग्यदायी फायदे असल्यामुळे सर्वात सोपे आणि कमीत कमी साहित्यांपासून हे लाडू बनवून तयार होतात. तर तुम्ही एकदा हे लाडू असे नक्कीच बनवून बघा, चवीला तर अप्रतिम असेच लागतात. आता हे सर्व जे मनुके आहेत, वेलची पावडर जी आहे, आपल्याला हे सर्वच मिश्रण एकसारखं मिसळवून घ्यायचं आहे आणि लगेचच याचे लाडू वळवून घ्यायचे. तुपाचा किंवा साखरेचा अजिबात वापर न करता अतिशय मस्त हे लाडू बनवून तयार होतात आणि लगेचच हे लाडू वळले देखील जातात. या स्टेजला जर का तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर आणखी काही मनुक्यांचं प्रमाण वाढवायचं आहे. अगदीच फटाफट आणि मस्त हे लाडू बनवून तयार होतात. या रक्षाबंधनला बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा असे हे पौष्टिक लाडू तुम्ही घरच्या मंडळींना किंवा पाहुण्यांना नक्कीच खाऊ घालू शकता. पाहुणे मंडळी तर कौतुक केल्याशिवाय राहणारच नाहीत. सेम पद्धतीने इथे मी सर्वच लाडू वळवून घेते. अगदीच पटकन आणि झटपट असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. व्हिडिओला एक लाईक पण करा. त्याचबरोबर तुम्ही हे लाडू बनवल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका की तुमचे लाडू कसे बनवून तयार झाले ते. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच छान छान आणि सोप्या होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.